ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रतिमा त्या रविराजला सांगत असतात की मधुभाऊंना अर्जुनने लपवलंय तिकडे सुभेदारांच्या घरात, हे प्रिया महिपतला सांगत होती. तेव्हा रविराज म्हणतात, काय बोलतेस प्रतिमा हे तू? तेव्हा तो म्हणतो की अगं महिपत जो गुन्हेगार आहे त्याची मुलगी साक्षी शिखरे ही जेलमध्ये आहे असे मला कळले आणि महिपतची मदत आपली प्रिया करते म्हणजे नेमकी काय आहे, कशासाठी आपली प्रिया ही मदत करत असेल असा प्रश्न रविराजला पडतो. आता रविराज विचार करतो की काही करून मला आता हिचा मोबाईल चेक केला पाहिजे आणि पूर्ण शहानिशा केली पाहिजे. त्यावेळेला आता प्रियाला बोलवून घेतो आणि म्हणतो की प्रिया, मला जरा तुझा मोबाईल बघू दे. तेव्हा मग प्रिया गडबडते आणि म्हणते, कशाला बघायचं आहे माझा? आणि ती आता खूप घाबरलेली असते. त्यावेळेला आता तिने त्यांचे जे काही बोलणं असतं, कॉल लॉग असतं, ते डिलीट केलेलं नसतं, कारण तिला अनपेक्षित असतं की स्वतःचे वडील तिला कधी मोबाईलच मागू शकत नाहीत. आता ती मोबाईल देते त्यावेळेला मात्र खुलासा होतो की प्रिया जी आहे ती कॉल करून सगळी माहिती महिपतला देत असते. आणि आता मोठ्या सत्याचा उलगडा प्रतिमा आणि कल्पना व सर्व सुभेदारांसमोर होणार आहे. आता इथे पूर्ण आजीसमोरही मोठे सत्य आलेले आहे की जी प्रिया येते ती खोटारडी असून सायली हीच खरी तन्वी आहे आणि अर्जुन हा जो काही सायलीकडे ओढला जात असतो आणि त्यांचे काही जे प्रेम असते ते लहानपणापासून असतं, म्हणूनच सायलीचे लग्न हे अर्जुनशी झालेलं असतं. आता प्रिया ही खोटारडी असून आता सायलीच्या लक्षात येतं की मीच सायली आहे आणि मीच तन्वी आहे. आणि मात्र इथे पूर्ण आजी आता सायलीला माफ करण्याचे ठरवतात. आता सायली आणि पूर्ण आजी ही एकमेकांच्या मिठीत असतात. पूर्ण आजीला आता सत्य समजलेलं असतं की ही जी सायली आहे तीच माझी खरी तन्वी आहे. आणि आता इथे रविराज देखील आता खूप खुश असतात. रविराज हे आता प्रियाचे जे सर्व काही भांड फोड करणार असतात आणि आता सगळे सुभेदार एकमेकांसोबत असतात आणि प्रतिमाला कळलेलं असतं की सायली हीच आपली मुलगी आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.